हॅलो माझ्या लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि त्याची ई केवायसी सोबतच नोव्हेंबरचा हप्ता म्हणजे सतरावा हप्ता कधी भेटतो कोणाला भेटतो त्याचा जी आर कधी येतो त्याचबरोबर ई ची शेवटची तारीख सुद्धा तुम्हाला माहित असेल तर उद्याची आहे आणि स्वतः आदित्य यांनी त्यांच्या फेसबुक हँडलला सांगितलेलं आहे की अठरा तारखेपूर्वी नोव्हेंबरच्या अठरा तारखेपूर्वी काय करायची होती ई केवायसी कम्प्लीट करायची होती आणि अजूनही एक कोटी पेक्षा जास्त लाभार्थ्यांची ई केवायसी करणे बाकी आहे म्हणून ई केवायसी ला मुदतवाढ होणार म्हणजे होणार आता आपल्याला ई केवायसी ला मुदत के मुदतवाढ द्या अशी मागणी करायची गरज नाही आहे पण तुम्ही विचार करा लाडक्या बहिणींनो गेल्या दोन महिन्यांपासून आपण या आदित्यदाई तटकरेला म्हणजे महाराष्ट्राच्या महिला व बाल विकास मंत्री यांना सातत्याने मागणी करत होतो सातत्यानं सांगत होतो की बाबा ज्या बहिणींकडे पती नाही आहे ज्या बहिणींकडे वडील नाही आहे ज्यांचं नाव पात्र यादीमध्ये नाही आहे ज्यांचा मोबाईल नंबर आधारशी लिंक नाही आहे ज्या बहिणींच्या पतींचा आधार मोबाईलला लिंक नाही आहे त्याचबरोबर अं त्यांचं त्याला काय म्हणतो आपण ज्यांच्याकडे सर्टिफिकेट नाही आहे तर त्यांचं काय तर अजूनही त्याच्याबद्दल या दोन महिने संपल्यानंतरही अपडेट आलेली नाही आहे तिकडे घोटाळेवर घोटाळे चालू आहेत आणि इथे लाडक्या बहिणींचा साधा सरळ पंधराशे रुपयाचा जो प्रश्न आहे हा सोडवण्यासाठी सरकार दोन महिन्याचा कालावधी घेत आहे ज्या बहिणी जून पासून अपात्र होत्या त्यांना अजूनही पाच महिन्यापासून लाभ भेटलेला नाही आहे तर सरकार झोपेचं नाटक करत आहे का लाडक्या बहिणीनं तुमच्या प्रतिक्रिया काय नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा कारण की तुम्ही जर बोलला नाहीत तर हे सरकार तिकडे पाचशे रुपयाच्या स्टॅम्पवर कितीचा घोटाळा होऊ शकतो तुम्हाला माहित असेल बोलणार नाही मी आणि त्याच्यानंतर पंधरा एकर वर तुम्हाला शंभर कोटी पर्यंत तुम्हाला काय मिळते लोन मिळू शकते तर माझ्या शेतकरी बांधवांचं लोन तुम्ही माफ करू शकत नाही त्यांना लोन तुम्ही देऊ शकत नाही लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये देऊ शकत नाही वेगळे तुम्ही पात्रता निकष लावतात केवायसी निकष लावतात तर लाडक्या बहिणीं तुमच्या कमेंट येणं गरजेचं आहे जर तुम्ही आज बोलला नाहीत तर तुमचा आवाज या ठिकाणी दाबला जाईल म्हणून लाडक्या बहिणींना तुम्ही बोला तुमच्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्स मध्ये सांगा तर बघा या व्हिडिओ मध्ये मी तुम्हाला सांगणार आहे कधीपर्यंत वितरणाचा जी आर येऊ शकतो कारण जर तुम्ही बघितलं असेल तर जे निराधार योजना आहे त्याचा जी आर प्रसिद्ध झालाय आणि तरी सुद्धा इतके दिवस होऊन त्याचा वाटप नाही आहे तर मग आपला लाडक्या बहीण योजनेबद्दलचा जो जी आर कधी येणार आहे कोणत्या बहिणीला भेटणार आहे सगळंच मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे बघा एक महत्वाची अपडेट मी तुम्हाला सांगतो लाडक्या बहिणीनो आतापर्यंत किती महिलांनी केवायसी प्रक्रिया पूर्ण केलेली आहे अपडेटेड माहिती मी तुम्हाला देतोय बघा सर्व लाभार्थ्यांची संख्या म्हणजे ज्या बहिणींनी पहिल्यांदा फॉर्म भरलेला होता थी, थी, किती आहे दोन कोटी एकसष्ट लाख इतका नंबर आहे बरोबर आणि सर्व पात्र लाभार्थी म्हणजे ज्यांना लाभ भेटतो आहे सोळाव्या हप्त्याचा त्या किती आहे दोन कोटी पस्तीस लाख बरोबर आणि लाडक्या बहिणींनो एकूण किती बहिन्यांची ई केवायसी झाली आहे एक कोटी तीस लाख लाभार्थ्यांची ई केवायसी प्रक्रिया पूर्ण झालेली आहे आणि आदिती तटकर्यांनी स्वतः फेसबुक हँडलला सांगितलेलं होतं की सर्व लाभार्थ्यांनी ई केवायसी प्रक्रिया कम्प्लीट करा म्हणजेच काय तुम्ही बघून घ्या समजून घ्या लाडक्या बहिणींनो किती फक्त एक कोटी तीस लाख बहिन्यांची ई केवायसी कंप्लीट झालेली आहे म्हणजेच काय एक कोटी एकतीस लाख बहिन्यांची ई केवायसी अजूनही बाकी आहे काही लोक तुम्हाला हा नंबर कॅल्क्युलेट करून सांगतील की एक कोटी पाच लाख बहिन्यांची ई केवायसी बाकी आहे पण तुम्ही फेसबुक हँडलचं जे आदित्य तटकरे माझं जे पेज आहे त्याच्यावर बघा सर्व लाभार्थ्यांनी सर्व पात्र नाही सर्व लाभार्थ्यांनी म्हणजेच इतका नंबर बाकी आहे आणि उद्याची शेवटची तारीख आहे तर त्या अनुषंगाने तुम्हाला सरळ सांगतो की ई केवायसी मुदतवाढ मिळेल म्हणजे मिळेल ही गरज नाही हंड्रेड पर्सेंट होणार बरोबर आणि त्यांनी सांगितलं सुद्धा आहे सर्वात महत्वाचा प्रश्न होता की आपल्याला जो लाभ आहे आपल्याला जो लाभ आहे तो कधी भेटणार होता लाडक्या बहिणीनो नोव्हेंबर महिन्याचा आचार आचारसंहिता होती आणि आपण असं गृहित धरलं होतं की आचारसंहितेमध्ये कोणत्याही निधीचा जी आर येणार नाही बरोबर पण निराधार योजनेचा आणि तरी असं कन्फर्म एकोणतीस या दिवसांमध्ये नोव्हेंबर हप्त्याचा जी आर प्रसिद्ध होईल डिसेंबरमध्ये तुमच्या अकाउंटला पैसे जमा होईल लक्षात घ्या लाडक्या बहिणींनो बरोबर सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस या तारखांमध्ये नोव्हेंबरचा जी आर प्रसिद्ध होईल आणि तुमच्या अकाउंटला पैसे वाटपाला सुरुवात होईल डिसेंबर मध्ये पण मला तुम्हाला सांगायचं आहे सा की ही जी ई केवायसी प्रक्रिया आहे याला सध्या सतराव्या हप्त्यामध्ये यायला गरज आहे का तर सतराव्या हप्त्यासाठी गरज नाही जो नोव्हेंबरचा हप्ता आहे यासाठी ई ची गरज नाही तुमची ई केवायसी झाली असेल तुमची ई केवायसी नसेल झाली चुकली असेल तर तुम्हाला सतरावा हप्ता भेटणार म्हणजे भेटणार पण अठराव्या हप्त्यापासून जर तुम्हाला पैसे पाहिजे असेल तर तुम्हाला ई के वाय सी करणं कंपल्सरी आहे बंधनकारक आहे अनिवार्य आहे तुमच्यावर बाइंडिंग आहे म्हणून मला सांगायचं आहे ज्या बहिणींची ई के वाय सी रखडलेली आहे त्या बहिणींनी लवकरात लवकर ती ई के वाय सी करा अशी मागणी करतो कारण हे जे सरकार आहे पूर्ण ढोंगी सरकार आहे पाचशे रुपयाच्या स्टॅम्पवर इतक्या करोडाचे घोटाळे करू शकतात तिकडे पंधरा एकरवर शंभर करोडची तुम्ही काय घेऊ शकतात लोन घेऊ शकतात तर मग सर्वसामान्य जनतेनी जायचं कोणाकडे ज्या बहिणींना फक्त तुम्ही पंधराशे रुपये देत आहे त्यांची त्यांना पाच महिन्यापासून पात्र ठरवता त्यांना ई केवायसी करताना अशा अडचणींना समोर जावं लागत आहे त्यांचे प्रश्न अजूनही तुम्ही सोडवत नाहीत आधी तिथे तुम्ही तर स्वतः महिला आहेत आणि या बहिण्यांचे प्रश्न समजू शकत नाही आहेत तर हे जे चोर भाऊ बसले आहेत तर ते चोर भाऊ समजू शकतात का तर तुम्ही विचार करा लाडक्या बहिणींना तुम्ही लक्षात घ्या मी काय म्हणतोय त्यानंतर पती आणि वडील पती आणि वडील ज्या बहिणींना नाहीये त्या ज्या बहिणी अनाथ आहेत त्या तर सर्टिफिकेट देतील पण कधी देतील ते तरी सांगा तुम्ही सांगितलं ना चार दिवसा पहिले आदित्य की सर्टिफिकेट अपलोड करण्याचा ऑप्शन देतो पण कधी कधी देणार आहे ते सांगा कधी अपडेट करणार आहे वेबसाईटला बरोबर तर ही वेबसाईटला तुम्ही अपडेट करणार नक्की त्याची माहिती द्या ज्या बहिणींकडे मोबाईल नाही आहे त्या बहिणींनी काय करावं ज्या बहिणींचं आधार लिंक नाही आहे मोबाईलची त्या बहिणींनी काय करावं किंवा त्यांच्या हसबंडचं मोबाईल लिंक नाही आहे आधारशी त्या बहिणींनी काय करावं ज्यांचं नाव पात्र यादीमध्ये येत नाही त्या बहिणींनी काय करावं ज्या बहिणींना ज्या बहिणींना ओ टी पी येत नाहीये त्या बहिणींनी काय करावं ज्या बहिणींकडे सर्टिफिकेट नाही आहे त्या बहिणींनी काय करावं आणि ज्या बहिणींनी तुम्ही अपडेट न केल्यामुळे आपल्या नातेवाईकांचा आधार क्रमांक दिला त्या बहिन्यांनी काय करावं याबद्दल तर तुम्ही आदिती स्वतः बोला तुम्ही जर नाही बोललात तर लाडक्या बहिणींच्या मनामध्ये काय निर्माण होईल काय चिन्ह उपस्थित होईल सरकारवर आणि सध्या ज्या न्यूज चालत आहे तुम्हीच सरकारने विचार करायला पाहिजे डोकं ठिकाणावर ठेवून लाडक्या बहिणींचे मुद्दे सर्वसामान्य जनतेचे मुद्दे तुम्ही सॉल्व्ह करायला पाहिजे ना की तुमचे मुद्दे घेऊन तुम्ही त्याला पत्रकार परिषदेमध्ये काय बोलता आणि काय नाही हे तुम्हीच तुमचं डोकं ठिकाणावरून ठेवून बोलतात का तुम्ही विचार करा नाही तर मी तुम्हाला सांगतो उद्या अशी परिस्थिती कि बहिणी किंवा महाराष्ट्राची जनता सरकारला वटणीवर आणणार त्यापासून तुम्हाला कोणीही वाचू शकणार नाही आहे म्हणून लाडक्या बहिणीनं तुम्ही एकत्र येणं गरजेचं आहे तुमच्या मागण्या तुमच्या ज्या संकल्पना आहे सरकार समोर ठेवणं गरजेचं आहे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया काय नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा कारण लाडक्या बहिणींना जर आपण आता आवाज उठवला नाही आपला आवाज बुलंद केला नाही तर आपल्या आवाजाला हे सरकार कधीही दाबू शकतं आज तुम्ही पात्र आहात उद्या तुम्ही अपात्र ठरू शकतात म्हणून मी तुम्हाला सांगतोय त्यानंतर बघा लाडक्या बहिणींना महत्वाची अपडेट आहे आधारला मोबाईल लिंकसाठी लाडक्या बहिणींची आधार केंद्रासमोर सकाळी सहा पासून हजेरी बघा रे गोर गरिबी माझ्या बहिणी आहेत त्यांना सकाळी सहा वाजेपासून प्रत्येक सेतू केंद्रावर आधार केंद्रावर जाऊन त्यांची ई के वाय सी म्हणा म्हणजे आपल्या मोबाईल नंबर आधार क्रमांकाशी जोडण्याची पूर्ण करावी लागेल थंडीचे दिवस आहेत, त्यांचा रोजगार पडतो त्यांचं सगळंच पडतं पाचशे रुपये तर दिवसाला कमवू शकत नाही आणि सरकार तिकडे करोडोचे घोटाळे करतात आणि लाडक्या बहिणींना पंधराशे रुपयासाठी वन वन फिरावं लागतं वन वन फिरावं लागतं यांच्यासाठी ही पडताळणी त्यांच्यासाठी ती पडताळणी पहिले सात सव्वीस लाख बहिणींना अपात्र केलं जून जुलै ऑगस्ट महिन्यामध्ये काय गरज होती बरोबर पात्र असून सुद्धा त्यांचा लाभ बंद झाला नंतर आता ही ई केवायसी आणि याच्यामध्ये तर मी तर म्हणतो नंबर सुद्धा येणार आहे पुढे की पंच्याहत्तर लाख पेक्षा बहिणी सुद्धा अपात्र ठरू शकतात तर लाडक्या बहिणींची जी मानसिक पातळी आहे ती कुठे जाऊ शकतं तुम्ही तर सरकार झोपेचं नाटक करत आहे आणि या माझ्या लाडक्या बहिणींच्या मुद्द्यांना अजूनही तुम्ही सॉल्व्ह करू शकत नाही दोन महिने मध्ये तुम्ही तुमची यंत्रणा तुमच्या हाती आहे तुमचं सगळं महाराष्ट्र तुमच्या हाती आहे आणि तुम्ही फक्त ते वेबसाईट चेंज करू शकत नाही हा आता प्रश्नचिन्ह तुमच्यावर उचलणं सामान्य नागरिक म्हणून किंवा पॉलिटिकल सायन्सचा टीचर म्हणून माझं कर्तव्य आहे आणि मी ते उचलणार आणि उचलणार म्हणजे विचारणार कारण की संविधानाने मला तो हक्क दिलाय लाडक्या बहिणी तुमच्याही कमेंट तुमच्याही प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्स मध्ये सांगा कारण की ते अत्यंत महत्वाच्या आहेत बघा नोव्हेंबरचा सतरावा हप्ता कधी वाटप होणार सांगितलं मी जी आर कधी येणार आहे सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस मध्ये जी आर येऊ शकतो वितरणाचा जी आर आला की त्याच्यानंतर तुम्हाला तो डिसेंबर मध्ये लाभही भेटणार आणि बघा लाडक्या बहिणींना एक कोटी पेक्षा जास्त लाभार्थ्यांची अजूनही ई e केवायसी बाकी आहे जर तुम्हाला काही युट्यूबर सांगत असतील की ई e केवायसी करू नका लाभ बंद होईल जर तुमची ई केवायसी नाही झाली e तर तुमचा लाभ तसाही बंद होईल म्हणून ई केवायसी करा काही युट्यूब चॅनल सांगत आहे की या बँक मध्ये असेल तर नका करू नाही ई e ची तुम्हाला करणे गरजेचं आहे बायंडिंग आहे अनिवार्य आहे कंपल्सरी आहे ई e केवायसी वाढ होणार का हंड्रेड पर्सेंट होणार एक पेक्षा जास्त बहिणी लाभार्थी म्हणजे अपात्र ठरल्या ना या सरकारला आपण वटणीवर आणू याचं प्रॉमिस मी तुम्हाला देतो लाडक्या बहिणींनो काहीच घाबरू नका हंड्रेड पर्सेंट तुमची ई के वाय सी पूर्ण होणार म्हणजे होणार फक्त पंधरा दिवस थांबा आणि तुम्हाला त्या पंधरा दिवसांचा दिवस वेळ मिळणार म्हणजे मिळणार तर लाडक्या बहिणीनं व्हिडिओला महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत पोहोचवा एवढीच मी तुमच्याकडनं अपेक्षा करतो कारण तुमचा सपोर्ट या सामान्य जनतेचा सपोर्ट आपल्याला सरकारला खाली उतरव उतरवता येणार आहे नाहीतर हे सरकार जे डोक्यावर बसलेलं आहे ना ते आपल्या डोक्यावरच बसून राहणार आहे तर लाडक्या बहिणीं आता इथे था थांबतो आणि भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र जय श्रीराम